नमस्कार, मी विशाल परदेशी. सुप्रभात. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. जाणून घेणार आहोत आत्ता या क्षणापर्यंतच्या महत्त्वाच्या घडामोडी. अगदी झटपट सुरुवात करूया. अंतिम वर्षाच्या परीक्षेबाबत निर्णय घेण्यासाठी आज राज्य सरकार मॅरेथॉन बैठका घेणार आहे. सकाळी 11 वाजता उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत राज्यपालांची भेट घेणार आहेत. अंतिम परीक्षेबाबत कुलगुरूंशी झालेल्या चर्चेचा तपशील त्यावेळी राज्यपालांसमोर मांडतील. त्यानंतर कुलगुरू आणि तज्ज्ञांशी परीक्षेबाबत उपाययोजनांबाबत निर्णय घेण्याकरता मंत्रालयात बैठक घेण्यात येणार आहे. विदर्भातील महापुरामुळे जेईईच्या परीक्षेला अनेक विद्यार्थी मुकलेत. त्यामुळे परीक्षेला मुकलेल्या विद्यार्थ्यांची आठवड्यात परीक्षा घेणार असल्याचं आश्वासन केंद्रीय शिक्षण राज्यमंत्री संजय धोत्रेंनी दिलंय. पूर्व विदर्भात शेकडो विद्यार्थी परीक्षा केंद्रापर्यंत पोहोचू शकले नाहीत. News18 Lokmat बातमी लावून धरल्यानंतर केंद्रीय मंत्र्यांनी त्याची दखल घेतली आहे. जेईच्या परीक्षेच्या पार्श्वभूमीवर पश्चिम रेल्वे अतिरिक्त 46 लोकल चालवणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. 1 ते 6 सप्टेंबर या दरम्यानच या विशेष ट्रेन चालवल्या जाणार आहेत. राज्यांतर्गत रेल्वे वाहतुकीला राज्य सरकारनं परवानगी दिली. सद्यस्थितीत चालणाऱ्या गाड्यांना आता maharashtraत थांबा मिळणार आहे, मात्र अतिरिक्त गाड्यांमध्ये वाढ होणार नाही असं स्पष्ट करण्यात आलं. मुंबईलगतच्या नालासोपारामध्ये आज पहाटे एक इमारत कोसळली. सुदैवाने आज जीवितहानी झालेली नाही. ही इमारत आधीच धोकादायक म्हणून जाहीर करण्यात आली होती, तरीही त्यात 5 जण राहत होते. पण इमारत कोसळण्याआधी काही मिनिटं ते बाहेर पडले आणि त्यामुळे पुढचा अनर्थ टळला. नालासोपारामधील संकेश्वर नगर भागात ही दुर्घटना घडली आहे. भिवंडीत मंगळवारी दुमजली इमारतीची भिंत कोसळली होती. भिंतीखाली दोघे जण अडकले होते. अग्निशमन दलानं दोघांची मोठ्या प्रयत्नांनंतर सुखरूप सुटका केली आहे. बीड जिल्ह्यात प्राथमिक आरोग्य केंद्रात दारुड्याकडून आरोग्य कर्मचाऱ्यासह नर्सला मारहाण करण्यात आली आणि यावेळी कार्यालयातील कागदपत्र दारुड्यानं फाडली. या मारहाणीत आरोग्य केंद्रातील 2 कर्मचारी जखमी झालेले आहेत. बीड तालुक्यातील नाळवंडी प्राथमिक आरोग्य केंद्रातील रात्री 9च्या सुमारास ही घटना घडली आहे. शौविक चक्रवर्तीचे ड्रग्ज कनेक्शन समोर आलेलं आहे. एनसीबीनं अटक केलेल्या ड्रग्ज डीलरनं शौविक चक्रवर्तीचं नाव घेतलंय. शौविक आणि ड्रग्ज डीलरचे संबंध असल्याचा खुलासा झाल्यानं शौविक आणि रियाच्या अडचणीत वाढ होणार आहे. मुंबईमध्ये 2 ठिकाणी छापा टाकून अंमली पदार्थ तस्करी करणाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. परवेज खान उर्फ चिंकू पठाण असं ताब्यात घेतलेल्या सप्लायर्सचं नाव आहे आणि त्यामुळे ड्रग्ज आणि बॉलिवूड कनेक्शन यातील नवी नावं आता समोर येण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. सुशांतच्या जवळचे सिद्धार्थ पिठाणी, नीरज आणि केशवची सीबीआयकडून तब्बल 10 तास चौकशी करण्यात आली. मंगळवारी सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्रीपर्यंत तिघांची चौकशी करण्यात आली. डीआरडीओ गेस्ट हाऊसमध्ये तिघांची चौकशी करण्यात आली आहे. रियाचे वडील इंद्रजीत चक्रवर्ती यांची मंगळवारी cbi चौकशी झाली. तब्बल 8 तास इंद्रजीत यांची चौकशी करण्यात आली. विविध प्रश्न त्यांना विचारण्यात आले.
कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर 30 सप्टेंबरपर्यंत दर्शनासाठी बंदच ठेवण्याचा निर्णय घेतला गेला आहे आणि या संदर्भात मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी पत्रकाद्वारे माहिती दिली आहे. 22 मार्च पासून विठ्ठल रुक्मिणी मंदिर दर्शनासाठी बंद आहे. एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांनी औरंगाबादच्या खडकेश्वर मंदिरामध्ये प्रवेश करणार असं सांगून आंदोलन छेडलं होतं, मात्र ते पोलिसांच्या विनंतीनंतर त्यांनी आंदोलन मागे घेतलं. दरम्यान या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर खडकेश्वर मंदिर परिसरामध्ये मंगळवारी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. तर जलील यांचा हा केवळ स्टंट आहे, हेच आधी भगवा खाली खेचू म्हणत होते, मग आता हे नाटक कशासाठी, असा सवाल सेनेचे आमदार अंबादास दानवे यांनी जलील यांना विचारला. दरम्यान इम्तियाज जलील यांनी आंदोलन मागे घेण्याची घोषणा केल्यानंतर शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. कोरोनाचा फैलाव होऊ नये यासाठी मंदिरं बंद आहेत तर मुख्यमंत्री त्याबाबत निर्णय घेतीलच, हे निर्णय घेणारे कोण आहेत असं खैरे म्हणाले. मंदिर आंदोलन प्रकरणी प्रकाश आंबेडकरांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वंचितच्या 1200 आंदोलकांवर पंढरपुरात गुन्हे दाखल करण्यात आलेत. काल वंचितनं पंढरपुरात आंदोलन केलं होतं. येत्या 8 सप्टेंबरपर्यंत मंदिर, मस्जिद, चर्च, बुद्धविहार, गुरुद्वारा, देरासार अशी सर्व धर्मीय प्रार्थनास्थळं सुरू करावीत, अन्यथा 9 सप्टेंबर रोजी रिपब्लिकन पक्षातर्फे देशभर सर्वधर्मीय प्रार्थनास्थळं सुरू करण्याच्या मागणीसाठी आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिला. मराठा आरक्षणासंदर्भात सुप्रीम कोर्टात मंगळवारची सुनावणी पूर्ण झाली. 3 ते 4 याचिकाकर्त्यांच्या वकिलांचा युक्तिवाद अजूनही पूर्ण व्हायचा आहे आणि त्यामुळे आता सुनावणी गुरुवारी होणार आहे. हर्षवर्धन जाधव यांचा विनोद पाटील यांच्यावर त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे. मराठा आरक्षणाबाबत चुकीची माहिती देत असल्याचा आरोप हर्षवर्धन जाधव यांनी केला. उस्मानाबाद जिल्ह्यातील कळंबमध्ये वीज बिल माफीच्या मागणीसाठी maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आक्रमक झाले. कळंबमधील महावितरणचे कार्यालय मनसैनिकांनी फोडलं. चंद्रपूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांना प्रति कुटुंब 10,000 रुपयांची तातडीची मदत मिळणार आहे. आपत्ती व्यवस्थापन मंत्री विजय वडेट्टीवार यांनी ही घोषणा केली. पुढील 2 ते 3 दिवसात पूरग्रस्तांच्या खात्यात पैसे जमा होणार असल्याचं वडेट्टीवार यांनी सांगितलंय. चंद्रपूर जिल्ह्यातील 8 ते 9 हजार कुटुंबियांना मदत मिळणार आहे. फडणवीस सरकारच्या काळात कोणत्या घरांना 2.5 लाख रुपये मदत देण्यात आली होती आणि कोणत्या घरांना 50,000 रुपये देण्यात आले होते असा सवाल मंत्री विजय वडेट्टीवार यांनी विचारला. विदर्भात पुरामुळे नुकसानग्रस्त भागाचे पंचनामे करण्यासाठी नागपुरात बैठक घेण्यात आली. यावेळी वडेट्टीवार यांनी भाजप सरकारवर टीका केली आहे.
बदलापूरचं बारवी धरण सोमवारी पूर्ण क्षमतेनं भरून वाहू लागले आणि या धरणाच्या दरवाजातून होणाऱ्या विसर्गाचे दृश्य पंकज पाटील यांनी ड्रोनच्या साह्यानं टिपली आहेत. अथांग पसरलेला आणि तुडुंब भरलेला बारवी धरणाचा जलाशय, धरणाच्या 10 दरवाजांमधून होणारा पांढरा शुभ्र पाण्याचा विसर्ग ही विलोभनीय दृश्य ड्रोनच्या साह्यानं टिपली गेली आहे. गोसेखुर्द धरणाचा चौगाणजवळ फुटलेल्या सब कॅनॉलचा आणखी काही भाग खचला. सोमवारी ब्रह्मपुरी तालुक्यात जाणारा एक मोठा सब कॅनॉल 4 जागी फुटला होता. B3 branch असं या फुटलेल्या कॅनॉलचं नाव असून चौगाण, किन्ही, रणमोचन आणि खरकाडा या 4 गावांपाशी हा कॅनल पाण्याचा प्रचंड दबाव असल्यामुळे फुटला आणि यामुळे लगतच्या शेतामध्ये पाणी शिरलं. मध्य प्रदेशच्या संजय सरोवरातून पूर्वसूचना न देता पाणी सोडल्याने पूर्व विदर्भातील 3 जिल्ह्यांना गंभीर फटका बसल्याची शक्यता आहे आणि याची चौकशी केली जाईल अशी महत्त्वाची माहिती गडचिरोलीचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. गोसेखुर्द धरणाचं पाणी सोडल्यामुळे गडचिरोली जिल्ह्याच्या उत्तर आणि दक्षिण भागात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. आजही जिल्ह्यातील 10 मार्ग बंद आहेत. गडचिरोली शहराचा नागपूरशी संपर्क तुटला आहे. गेल्या 2 दिवसांपासून ही पूर परिस्थिती कायम असून देसाईगंज आणि आरमोरी तालुक्यातल्या अनेक घरांमध्ये पाणी शिरलं. नागपूर जिल्ह्यातील वैनगंगा नदीला आलेल्या पुराचं पाणी आता काही प्रमाणात ओसरायला सुरुवात झाली आहे. गोसेखुर्द धरणातून वैनगंगा नदीत होणारा पाण्याचा विसर्ग कमी झाल्याने पूरग्रस्त गावातील पाणी पातळी 2 ते 3 फूटपर्यंत कमी झाली आहे. दरम्यान पुरात अडकलेल्या ग्रामस्थांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. भंडारा जिल्ह्यात 2 दिवसांच्या पूरस्थितीनंतर आता तिसऱ्या दिवशी भंडारा नागपूर महामार्ग सुरू झाला. गेल्या 2 दिवसांपासून वाहतूक बंद असल्याने या महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मात्र आता ही वाहतूक सुरू झाल्यानं अडकून पडलेल्या वाहन चालकांनी सुटकेचा निश्वास टाकला. भंडारा जिल्ह्यात पुरामुळे अनेक पूल पाण्याखाली गेले, त्यामुळे आता पाणी ओसरल्यानं पुलाला मोठं भगदाड पडल्याचं समोर आले आहे. पुलावर 1 ते 1.5 फुटाचे खड्डे पडल्याचं दिसतंय. वैनगंगा नदीवरील पुलाला मोठे खड्डे पडले आणि त्यामुळे पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. जळगाव जिल्ह्यातील बोदवड इथे धावत्या ओमनी कारने अचानक पेट घेतला. ही गाडी LPG गॅसवर असल्याने कार चालकाने प्रसंगावधान राखत गाडीतून उडी घेतली, त्यामुळे जीवितहानी टळली. राज्य सरकारने कोरोना रुग्णांच्या उपचारांसाठी मोठा निर्णय घेतला. राज्यातील सर्व खासगी आणि धर्मदाय आयुक्तांकडे नोंदणीकृत असलेल्या रुग्णालयांमधील शासनाने दर नियंत्रित केलेल्या 80% खाटा कोरोना आणि अन्य रुग्णांच्या उपचारासाठी राखीव ठेवण्याच्या महत्त्वपूर्ण निर्णयाला सरकारने 3 महिन्यांची मुदतवाढ दिली आणि या संदर्भात मंगळवारी आरोग्य विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर प्रदीप व्यास यांच्या स्वाक्षरीने सुधारित अधिसूचना काढण्यात आल्याचं आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी सांगितलं. राज्यात लागोपाठ दुसऱ्या दिवशी 16,000पेक्षा अधिक रुग्ण आढळून आले असून 916 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. नाशिक शहरात रुग्ण वाढलेले आहेत. दिवसभरात कोरोनाचे 16,408 नवे रुग्ण आढळले.
सांगली जिल्ह्यात 24 तासात तब्बल 768 कोरोना रुग्णांची भर पडलेली आहे, तर 24 रुग्णांचा मृत्यू झाला. जिल्ह्यातील कोरोनाचा मृत्यूचा आकडा आता 519 वरती जाऊन पोहोचलेला आहे. जिल्ह्याची एकूण कोरोना रुग्णांची संख्या 13,162 वर पोहोचली आहे. नागपुरात कोरोना रुग्णांनी 31,000चा आकडा पार केला आहे, तर मृतांचा आकडा 1,000हून अधिक झाला आहे. नागपुरात जिल्ह्यात गेल्या 24 तासात 1447 कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची नोंद करण्यात आली आहे, तर 46 रुग्णांचा मृत्यू झाला आहे. नागपुरात कोरोना रुग्णांची संख्या 31,000वर जाऊन पोहोचली आहे. पुण्यात नव्याने सुरू झालेल्या जम्बो कोविड हॉस्पिटलमध्ये रुग्णांना पुरेशा आरोग्य सुविधा मिळत नसल्याचा गंभीर आरोप नातेवाईकांनी केला आहे. याच मुद्द्यावरून काही नातेवाईकांनी जम्बो हॉस्पिटलच्या गेटवरच काही काळ आरडाओरडाही केल्याचं बघायला मिळालं आणि त्यामुळे जम्बो हॉस्पिटलमध्ये सुविधांचा बोजवारा उडालाय का असा प्रश्न निर्माण झाला आहे. परभणीच्या शासकीय रुग्णालयांमध्ये कोरोनाचा उपचार घेत असलेले 3 कैदी पळून गेल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. शासकीय रुग्णालयांमध्ये कैद्यांसाठी बनवण्यात आलेल्या कोरोना वॉर्डातून हे तीनही रुग्ण फरार झाल्यामुळे कैद्यांच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. उल्हासनगर शहरात दुचाकी चोऱ्यांच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अशीच एक घटना कॅम्प 4 OT section भागात घडली आहे. दुचाकी चोरीची ही घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. कोरोनाच्या लढाईत वैद्यकीय अधिकारी, परिचारिका या सर्वात समोर येऊन लढत असताना दुसरीकडे मात्र त्याची अवहेलनाही सुरू आहे. परिचारिकांची पदं पूर्ण क्षमतेने न भरल्याने अनेकांवर कामाचा ताण वाढला आणि त्यामुळे 100% पदभरती करावी तसंच सेवा ज्येष्ठतेनुसार पदोन्नती देण्यात यावी अशी मागणी परिचारिकांनी पत्राद्वारे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव हिंगोली महामार्गावरील दुधाळा फाट्यावर दुधाळाचे माजी सरपंच कैलास गायकवाड यांची धारदार शस्त्रानं हत्या करण्यात आली आहे. तर त्यांची धारदार शस्त्राने हत्या करून नालीमध्ये फेकलेला मृतदेह आढळून आला. गणपती विसर्जनाला गालबोट लागलाय. राज्यात 16 जणांचा बुडून मृत्यू झालाय. जळगावमध्ये 3 भावांचा तर नाशिकमध्ये 5 तरुणांचा विसर्जनादरम्यान मृत्यू झाला. तर पुण्यातही गणपती विसर्जनाला गालबोट लागलाय. गणेश विसर्जनावेळी वाघोली भावडी रस्ता लगत असलेल्या पाण्याच्या खाणीमध्ये एक तरुण बुडाला. 18 वर्षाचा तरुण गणेश उत्सवाला गेला असताना बुडाल्याची माहिती आहे. गणपती विसर्जनादरम्यान नागझरी इथल्या नदीत 2 तरुण बुडालेत. हे युवक अकोल्यातील असल्याची माहिती मिळते. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातल्या वीरवाडेमध्ये गणपती विसर्जनासाठी गेलेल्या 3 तरुणांचा नदीत बुडून मृत्यू झाला. मृतांमध्ये 2 सख्खे आणि एक चुलत अशी 3 भावांचा तसंच त्यामध्ये समावेश आहे. या घटनेमुळे वीरवाडे गावावर शोककळा पसरली आहे. कल्याण पूर्वेतील कोळसेवाडी परिसरात राहणाऱ्या मिलिंद पवार या रिक्षा चालकाची अज्ञात समाजकंटकांनी रिक्षा जाळलेली आहे. लॉकडाऊनमुळे आधीच पवार कुटुंबियांवर संकट कोसळलं होतं आणि या पोलिसांनी या समाजकंटकांचा शोध सुरू केला.
परिचारिकांची पदं रिक्त असल्याने कोरोनाच्या उपाययोजनांसाठी आरोग्य कर्मचारी कमी पडत आहेत आणि त्यामुळे राज्यातील परिचारिकांची पदं रिक्त पदं जी आहेत ती 100% भरण्याच्या प्रमुख मागणीसह विविध प्रलंबित मागण्यांसाठी वाशिम जिल्ह्यातील परिचारिकांनी काळी फीत लावून निदर्शनं केली आहेत. हे आंदोलन पुढील 7 दिवस सुरू राहणार आहे. महाबळेश्वर जवळच्या नाकिंदा गावात बिबट्याचा वावर असल्यानं इथल्या एका दुकानाच्या कॅमेऱ्यात ते कैद झालेलं आहे. हा बिबट्या घराच्या छतावर चढून एखाद्या मांजराप्रमाणे सहजरित्या वावरताना दिसतोय आणि त्यामुळे इथले नागरिक मोठ्या दहशतीत आहेत. तरी वन विभागाकडून बिबट्याला लवकरात लवकर जेरबंद करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. वर्ध्याच्या आर्वी नगर परिषदेत भाजपला एक हाती सत्ता मिळाली, मात्र इथे आता भाजपमध्ये अंतर्गत वाद बघायला मिळतोय. भाजपच्या अंतर्गत कलहातून नगराध्यक्ष प्रशांत सव्वालाखे यांच्या खुर्चीला चपलांचा हार घालण्यात आला आणि त्यामुळे भाजपमधील अंतर्गत खदखद चव्हाट्यावर आली असून चर्चेचा विषय ठरली आहे. हवामानातील आर्द्रतेमुळे सोयाबीन पिकावर बुरशीजन्य रोग तसंच खोडमाशी आणि शेंग पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि त्यामुळे जिल्ह्यात 43,000 हेक्टरहून अधिक सोयाबीन पिकं धोक्यात आलेली आहेत. सोयाबीनला शेंगाच लागला नसल्यानं शेतात ट्रॅक्टर फिरवण्याची वेळ आली आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंता वाढल्यात. राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य महाराजांचं निधन झालंय. शिवाचार्य महाराज 104 वर्षांचे होते. गेल्या 4 दिवसांपासून ते नांदेडला खासगी रुग्णालयात उपचार घेत होते. मात्र निमोनिया असल्याने त्यांच्या प्रकृतीने उपचाराला साथ दिली नाही. सोमवारी त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं होतं. 4 दिवसांपूर्वी ते जिवंत समाधी घेणार आहेत अशी अफवा पसरल्याने हजारो भाविक अहमदपूर इथे जमले होते. रायगडमधील महाड इमारत दुर्घटनेत देवदूत बनून आलेल्या नावेदच्या मदतीला आता अनेकांचे मदतीचे हात पुढे येऊ लागलेत. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत यांनी आज रुग्णालयात जाऊन नावेदची भेट घेतली आणि आर्थिक सहकार्य देखील केलं. आज केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडणार आहे. सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास ही बैठक होईल. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून ही बैठक घेण्यात येणार आहे. नोएडाचा आमदार आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचे पुत्र पंकज सिंग यांना कोरोनाची लागण झाली आहे. पंकज सिंग यांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सोमवारी पुन्हा एकदा चीनकडून घुसखोरीचा प्रयत्न करण्यात आला. चीनच्या जवानांनी अंधाराचा फायदा घेत भारतीय हद्दीत शिरण्याचा प्रयत्न केला, परंतु पुन्हा एकदा जवानांनी योग्य प्रत्युत्तर देत त्यांचा डाव उधळला आहे. एका वृत्तसंस्थेने या संदर्भातील माहिती दिली आहे. सीमेवर घुसखोरी करणाऱ्या चीनच्या सैनिकांसोबत संघर्ष उडाल्यानंतर सैन्यानं जोरदार तयारी सुरू केली आहे. 200 वाहनांमधून सैनिक रेशन आणि मेडिकलच्या सुविधा पँगाँगला पाठवण्यात आल्या. चीनसोबतच्या सीमेवरील तणावाच्या पार्श्वभूमीवर भारतीय सैन्यानं पूर्व लडाख आणि पँगाँगमध्ये आपली बाजू आणखी मजबूत करायला सुरुवात केली. चुशूलमध्ये दोन्ही देशांच्या सैन्य अधिकाऱ्यांमध्ये चर्चेच्या फेऱ्याही सुरूच आहेत.
चीन आणि पाकिस्तानच्या सीमेवर Pinaka multi barrel rocket launcher तैनात करण्याची तयारी सुरू झालेली आहे. भारतीय संरक्षण मंत्रालयानं यावर्षी आणखी 6 रेजिमेंटला सहभागी करण्याचा निर्णय घेतला आहे. अनंत चतुर्दशीच्या निमित्तानं कोकण रेल्वे मार्गावर मुंबई सावंतवाडीपर्यंत विशेष रेल्वे सेवा देण्यात आली. ही सेवा येत्या 5 सप्टेंबरपर्यंत सुरू राहणार आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला 14 सप्टेंबरपर्यंत सुरुवात होणार आहे. संसदीय कामकाज कॅबिनेट समितीने पावसाळी अधिवेशन 14 सप्टेंबर ते 1 सप्टेंबर या कालावधीत घेण्याची शिफारस केली होती. सलग 18 दिवस सुट्टी न घेता संसदेचं कामकाज होणार आहे असं अधिकाऱ्यांनी सांगितलं. सीएए प्रकरणी तुरुंगात असलेल्या डॉक्टर कफील खान यांना हायकोर्टाचा दिलासा मिळाला आहे. त्यांना तातडीनं सोडण्याचे आदेश दिलेत. 13 सप्टेंबर 2019 रोजी अलीगड मुस्लिम विद्यापीठात प्रक्षोभक भाषण देण्याच्या आरोपाखाली डॉक्टर कफील यांना मुंबईतून अटक झाली होती. देशातील दुसऱ्या मोठ्या सरकारी बँकेचा ग्राहकांना झटका बसलेला आहे. पंजाब नॅशनल बँकेकडून गृहकर्जावरच्या व्याजदरात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. फ्रान्समध्ये कोरोनाचा संसर्ग कमी झालेला नाहीये, मात्र अर्थव्यवस्था पूर्वपदावर येण्यासाठी देशव्यापी प्रयोग करण्यात येतोय. इथं शाळा देखील सुरू करण्यात आल्या आहेत. फ्रान्समध्ये 1 कोटींच्या वर विद्यार्थी पहिल्याच दिवशी शाळेत गेलेत आणि यावेळी त्यांना मास्क घालणं बंधनकारक करण्यात आलं. शिक्षक आणि पालकांनी सरकारच्या नियमांचं स्वागत केलं. हंगेरीतही कोरोना काळात शाळा पुन्हा एकदा सुरू झालेल्या आहेत. मात्र कोरोना काळात विद्यार्थी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणत्याही उपाययोजना करण्यात आलेल्या नाही आहेत. सरकारनं जारी केलेली मार्गदर्शक तत्व विशिष्ट नसल्याचं स्थानिक शिक्षकांनी म्हटलं. उत्तर आणि पूर्व अफगाणिस्तानात गेल्या आठवड्यात मोठा पाऊस झाला. या मुसळधार पावसामुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या 190 वर पोहोचली. इथं बचाव पथक बेपत्ता झालेल्यांचा शोध घेत असल्याची माहिती समोर आली आहे. तालिबानी बंडखोरांनी मंगळवारी पूर्व अफगाणिस्तानातील एका लष्करी तळावर हल्ला केला. यात 3 जण ठार झाल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली आहे, तर 5 सैनिक जखमी झालेत. या बंडखोरांनी राजधानी गार्डेज येथील तळाच्या प्रवेशद्वाराला लक्ष्य केले. जवळपास 10 मिनिट त्यांनी गोळीबार केला. तालिबानचे प्रवक्ते झबीहुल्ला मुजाहिद यासंबंधी त्यांनी माहिती दिली. अर्जेंटिनामध्ये शेकडोंच्या संख्येने प्राणी हक्क कार्यकर्ते एकत्र आले होते. राष्ट्राध्यक्षांच्या निवासस्थानी येत त्यांनी चीनी मार्केट परिसरात होऊ घातलेल्या पीक फार्म्सच्या विरोधात जोरदार निदर्शनं केली. यावेळी आंदोलकांनी पीक मास्कही घातल्याचं दिसून आलं. दरम्यान या आंदोलनानंतर सरकारने या कराराबाबत नोव्हेंबरपर्यंत निर्णय घेणार असल्याचं जाहीर केलं.
कोरोना आणि इतर संकटांमुळे अर्जेंटिनाची अर्थव्यवस्था अडचणीत सापडली. या अर्थव्यवस्थेला पुन्हा उभारी देण्याकरता खाजगी संस्थांकडून 65 बिलियन कर्जाच्या उभारणीला मंजुरी देण्यात आली आहे. अर्थमंत्री गुजमन यांनी यासंबंधीची माहिती देताना यामुळे देशाची अर्थव्यवस्था पुन्हा रुळावर येण्यास मदत होईल असं सांगितलं आहे. नागरिकांमध्ये मंदीची भीती काढून देशाच्या अर्थव्यवस्थेला सावरण्यासाठी याचा मोठा फायदा होणार असल्याचं अध्यक्ष अल्बर्टो फर्नांडिस यांनी सांगितलं. चीनला जन्मलेल्या पण सध्या ऑस्ट्रेलियात वास्तव्याला असलेल्या एका पत्रकाराला चीनमध्ये बंदिस्त केल्याचं उघड झालेलं आहे. ऑस्ट्रेलियाच्या सरकारने हा दावा केला. व्हिडिओ लिंकच्या माध्यमातून त्यांनी चेंग ली यांना ताब्यात घेण्यात आल्याचं उघडकीला आणलंय. दरम्यान परराष्ट्र मंत्र्यांनी ही माहिती दिली. केनोशा शहरात कृष्णवर्णीय जेकब ब्लेक या तरुणावर करण्यात आलेल्या गोळीबाराच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं आणि याच पार्श्वभूमीवर आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प केनोशा दौऱ्यावरती जाणार आहेत. ब्लेक यांच्या कुटुंबियांची भेट घेणार नसल्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यांच्या कुटुंबियांची भेट घेणे हे योग्य वाटणार नाही म्हणून त्यांनी ही भेट न घेण्याचं स्पष्ट केलं आहे. अमेरिकेच्या दक्षिण कॅरोलिनामध्ये एका पोलीस अधिकाऱ्याला कामावरून बडतर्फ करण्यात आलं. एका बार शेजारी लोकांमध्ये जातीयवादासंबंधी भाष्य केल्याप्रकरणी त्यांच्यावर ही कारवाई करण्यात आली. याबाबत सोशल मीडियावर विविध पोस्ट सुद्धा समोर आल्या आहेत. दरम्यान त्या दिवशी बारमध्ये संबंधित पोलीस अधिकारी आणि लोकांमध्ये बाचाबाची झाली आणि त्यानंतर हा सर्व प्रकार समोर आला. अमेरिकेत सध्या निवडणुकीच्या प्रचाराची जोरदार रणधुमाळी आहे. काल राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांचे यंदाच्या निवडणुकीतील उमेदवार जो बिडेन यांनी देशातील विविध ठिकाणी होत असलेल्या आंदोलनावर भाष्य केलंय. ट्रम्प यांनी जातीयवादी आणि पोलिसांचं मनोबल खच्चीकरण करण्याचा प्रयत्न असल्याचं भाष्य केलं, तर दुसरीकडे ट्रम्पच देशातील लोकांच्या भावना भडकावत असल्याची टीका बिडेन यांनी केली आणि त्यामुळे त्यांच्यात काल मोठी शाब्दिक चकमक निर्माण झाली होती. अमेरिकेत कोरोनाच्या काळात स्त्री पुरुष समानताही मोठ्या प्रमाणात दिसून आली आहे, कारण ज्या ज्या ठिकाणी आरोग्य सेवा आहेत त्या ठिकाणी पुरुषांपेक्षा जास्त प्रमाणात महिला कर्मचारी सेवा बजावताना दिसत आहेत. दशकांपासून जो जेंडर इक्वॅलिटीचा मुद्दा या मांडण्यात आलेला आहे त्यावर कोरोनाच्या काळात पडदा पडल्याचं दिसून येत आहे. कोरोनाच्या काळात 70 ते 90% महिला या फ्रंटलाईन वर्कर्स म्हणून कार्यरत आहेत आणि त्यामुळे नक्कीच अनेक काळांपासून स्त्री पुरुष समानतेवर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर पडदा पडल्याचं म्हणावं लागेल. हजारोंच्या संख्येने सर्बिया आणि रशियाच्या लोकांनी मॉन्टेग्रो इथे जल्लोष साजरा केला. गेल्या 30 वर्षातील प्रो वेस्टर्न पार्टीवर मिळवलेल्या विजयाच्या पार्श्वभूमीवर हा जल्लोष तिथल्या स्थानिकांनी साजरा केला.
अभिनेता टायगर श्रॉफनं जिममध्ये वर्कआउट करताना तब्बल 220 किलो वजन उचलून सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का दिला. टायगरनं सोशल मीडियावर आपल्या करामतीचा हा व्हिडिओ अपलोड केलाय. त्यावर लाईक्सचा अक्षरशः पाऊस पडतोय. अभिनेत्री कंगना राणावतनं ट्विटरवर 10 लाख फॉलोअर्सचा टप्पा पार केला. त्यानिमित्तानं तिनं चाहत्यांसाठी खास मेसेज शेअर केला. यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.